शिवजन्मोत्सवाचे औचित्य साधत स्वराज्य क्रिकेट क्लब डोमगावचा ऐतिहासिक विजय. शिवजन्मोत्सवाचे औचित्य साधत इटा तालुका भूम येथे आयोजित राज्यस्तरीय खुल्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेत डोमगावच्या स्वराज्य क्रिकेट क्लबने आपल्या विजयाची परंपरा कायम राखत प्रथम पारितोषिक एक्केचाळीस हजार व चषक जिंकलाय. अंतिम सामन्यात बलाढ्य संघावर दणदणीत विजय मिळवत संघाने डोमगावचे नाव उज्ज्वल केले. तसेच शिराळा येथे आयोजित आर डी चषक दोन हजार पंचवीस स्पर्धेत स्वराज्य क्रिकेट क्लबने उत्कृष्ट खेळ करून द्वितीय पारितोषिक एकवीस हजार पटकावले. या गौरवशाली विजयाबद्दल सर्व खेळाडू व संघाचे हार्दिक अभिनंदन. विशेषतः परंड्याच्या योगेश्वरी संघाविरुद्ध दोन खेळाडू जखमी असतानाही संघाने निकराची झुंज देत द्वितीय पारितोषिक व चषक जिंकला. या स्पर्धेच्या आयोजनासाठी रेवणदादा ढोरे, महाविकास आघाडी ठाकरे गट यांचे नेतृत्व महत्त्वपूर्ण ठरले. डोमगाव ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने सर्व विजयी खेळाडूंचा कौतुक व सन्मान सोहळा पार पडला. शिवजन्मोत्सवाच्या पावन पर्वावर स्वराज्य क्रिकेट क्लबने आपल्या अप्रतिम खेळाने डोमगावच्या क्रीडा रसिकांना अभिमानास्पद विजय बहाल केला आहे. संघाचे अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. यावेळी सचिन गणगे, आशिष तांबोळी, आप्पा काळे, राजा खैरे, निलेश गायकवाड, अविनाश काळे, विठ्ठल मिस्किन, ज्योतिबा मिस्किन, ओम शिंदे, अतुल जाधव, सोमनाथ साबळे, योगेश खैरे, नितीन गायकवाड, बाबा गायकवाड उपस्थित होते.